Hello check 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 check, hello check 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 check. Nagesh brass band company सादर कर रे गर्व से सया सया. Hello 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 check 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 check. हाय मी हाय सँडी घालून मांडी करतोय कॉमेडी, करतोय कॉमेडी. वाढली दाढी बॉडीची गाडी माहेरची साडी र. अरे यार निन्न वाचमा. हॅलो मॅम सँडी, असलं काही सुद्धा बोलणार नाही. मला माहित आहे माझ्या संग कोण हसणार नाही काय नाही, कारण की मी घेऊन आलोय तुमच्यासाठी मराठी गावरान तडका, धोपाटी घालावी असा मराठी तडका तुमच्यासाठी विनोद घेऊन आलोय. आय म्हणली घालून जा ऍपल, I म्हणली घालून जा ऍपल, तरच तुझा जग खप्पल. <laughs> यार हे तोंडात जातंय, घे तिकडे. <laughs> अहो मी चाललो तो हलकं व्हायला टॉयलेटला, तर मला वाटत हे हलकं भेटलं या. मी म्हणलं ह्याला हलकं फुलकं विनोद सांगावं, तर ते विनोदाच्या अगोदरच हसायला लागलं या. <laughs> यायला हे डांगे खोकला झालं तर वाटतं, चल तिकडे. <laughs> एकदा काय झालं, आमच्या गावामध्ये बाबूदादा नावाचं कॅरेक्टर आहे. बाबूदादा बरं का, बाबूदादा म्हणजे कॅरेक्टर कसं माहिती आहे का, स्वामी समर्थांचा अवतार घेऊन कट्ट्यावर बसलेली ती, आणि त्यांच्या गल्लीत होतं एक लगीन. सारखं हिकंड तिकंड हिकंड तिकंड वरंबळ चाललेली, हिकंड नवरा येतोय तिकंड नवरी येत्या, ही वरंबळ चाललेली. आणि त्यात काय झालं, <laughs> नवऱ्याकडची माणसं आलेली मुंबईची पोरं, 7-8-10 जण होती तर, एकदम चट्टापट्टा कपडे बिपडे घालून होती ती. हा एकदम हायपाय बोलले. आणि कसं झालं, अण्णांच्याकडे गेली ती विचारायला, अण्णा काय राव आजकाल आम्हाला या गावामध्ये करमत नाही, गावामध्ये करमत नाही म्हणले काय बोरिंग होतंय काहीतरी. <laughs> अण्णा काय म्हणलं असतील, करमत नाही वे, ह्या अंगाने म्हणले खाली वा जरा, ह्या अंगानं खाली वा म्हणले, तिथं वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडावर जावा म्हणले तुम्ही, आणि आग्या मोह आहे त्याला म्हणले फक्त 2 धोंड मारून या, जाग्यावर तुम्हाला करमतंय बघा. <laughs> कसं जाग्यावर. गावात एकदा ग्रामसभा भरलेली, आणि ग्रामसभेत विषय काय माहिती आहे का, संडास योजनेचा. आणि ग्रामसभेला माझं फादर गेले आलं, फादर ताटशिरी उठलं आणि काय म्हटलं माहिती आहे का, आम्हाला संडास आली आलं, सरपंचानं खाल्लं ती.
आणि खरंच आहे ती संडास आलेलं सरपंचानं खाल्लं. अहो पण सगळ्याचनी गावात संडास ना, आमच्याकडे संडास नाही. तसं सरपंचाने 2 दिवसात संडास बांधून दिलं. तसं मी काय केलं, नवीन कपडे घातली आणि IT संडासला जायचं म्हणलं. रोज वागडाला जातोय, आज संडासात जायचं म्हणून पहिल्यांदा संडासला हळदी कुंकू लावलं. टांबऱ्याला नवीन घेतलं, त्याला हळदी कुंकू लावलं. 20-20 वाल्या 2 बिसलरीच्या बाटल्या घेतल्या, टांबऱ्याला वाचल्या आणि IT संडासला गेलो. संडासापाशी गेलो, दार वाजलं, टार दिशी मागं गेलं आणि बघतोय तर काय, संडासात वाघ बसल्याला. आणि का वाघ मारायच्या संडासात वाघ. 15 मिनटं वाघाकडे बघित होतो. वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघाकडे बघतोय, मी वाघाकडे बघतोय, वाघ माझ्याकडे बघतोय. असं 15 मिनटं झालं. 15 मिनिटानं वाघानं म्हणजे चंपा बाहेर काढलाय <laughs> डोंगान धुयाला. तसं त्याला म्हटलं, बाबा थांब जरा, तुझं निवांत होऊ दे, माझं झालंय चड्डीतच. हसा न तर हसू नका, पण मी सारखा तुमच्या पुढं येणारच. मी आहे CID Waghmare. हर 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 hello check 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 check.